हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा shambhu's creation या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण पानगळ्याची कटिंग बघणार आहोत. चला तर आता कटिंग बघूया. हे बघा, मी इथं हा बॅक पार्ट घेतला आहे. यावर आता पानगळ्याची मार्किंग करणार. शोल्डर घेतले मी 5.5 इंच आणि हा 40 साईजच्या कट ब्लाऊजचा बॅक साईडचा भाग आहे, त्यामुळे मी तुम्हाला मापे इथे दाखवते. खालून कमर 8.5 आहे. त्यानंतर वरतून आता मी शोल्डरचं मार्किंग करते 2.5 इंचावर आणि आपल्या गळ्याचं मार्किंग करते मी 10 इंचावर. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर खालून मी 3 इंचावर मार्किंग करून घेते आणि ते आता बॉक्स बनवून घेते. हे बघा अशा पद्धतीने बॉक्स बनवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पान गळ्याचा शेप इथं ड्रॉ करायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. हे बघा, मी इथं असं अलगदपणे खडूने पानगळ्याचा शेप ड्रॉ केला आहे. त्यानंतर आता त्याच्यावर डार्क करून घेते. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही देखील ट्राय करा. अगोदर थोडंसं असं म्हणजे डार्क नाही करायचं जास्त, म्हणजे आपल्याला मग कोणतं कट करावं ते कळत नाही. आता मी इथं कट करून घेते, व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर आता आपण स्टिच करायला घेणार आहोत त्याला. हे बघा, खालचा भाग सरळ आहे, सरळ वरती सरळ ठेवायचं आहे आपल्याला. सरळ वरती सरळ ठेवून खालच्या कमरच्या साईडला पण स्टिच करायचं आहे आणि वरती गळ्याच्या साईडला पण आपण स्टिच करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने मी अगोदर व्यवस्थित सेट करून घेते, त्यानंतर स्टिचिंग करायला घेते. आता अर्धा इंचाची मार्क ठेवून आपल्याला तिथून स्टिच करायला घ्यायचं आहे. मी अगोदर कमरच्या साईडने अर्धा इंचावर एक शिलाई देऊन घेते. हे बघा अशा पद्धतीने टीप मारून घेते. अर्धा इंचाची मार्जिन ठेवून आपल्याला कमरच्या साईडला टीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता गळ्याला स्टिच करणार आहोत. त्यासाठी मी अशा पिन लावून घेते, कारण कापड खूप हलतं, त्यासाठी आपण असं पिनाने सिक्युअर केलं ना तर कापड हलत नाही, व्यवस्थित टीप मारले जाते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही यासाठी कॅनव्हास पेपरचा देखील वापर करू शकता. या गळ्याला तुम्ही कॅनव्हास पेपर देखील लावू शकता, पण मी नाही लावत आहे, कारण असा देखील लुक खूप छान वाटतो आहे. असे देखील टीप आपण अस्तरवर मारली ना तरी खूप छान लुक येतो. त्यासाठी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कॅनव्हास पेपर लावा किंवा नाही लावलं तरी चालेल. हे बघा अशा पद्धतीने मी आता स्टिच करून घेते. व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहे. अर्धा इंचाची मार्जिन ठेवून आपल्याला स्टिच करून घ्यायचे.
हे बघा, आता आतमधलं पिन काढून घेते मी. पिन काढल्यानंतर आपल्याला जे आतमधलं ते कापड आहे ना ते कट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित कट करून घ्यायचं. कट केल्यानंतर त्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे. कोणता पण गळा शिव बॅगचा, आपल्याला ज्या गळ्याला पलटी मारायची असते त्या तिथं कट्स द्यायचेच, कारण कटनी फिनिशिंग छान येते. त्यासाठी आपण साधा गोल गळा असला तरी त्याला कट्स द्यायचे. हे बघा, तर कट्स देऊन घेतले मी. आता पलटी मारते, म्हणजे सरळ भाग आपला वरती येईल आणि उलट भाग आतमध्ये जाईल. हे बघा, आता खालच्या साईडने आपल्याला कमरच्या साईडने दाबटीप देऊन घ्यायची. व्यवस्थित कापड सेट करून दाबटीप देऊन घ्यायची. व्यवस्थित कापड सेट करा आणि दाबटीप देऊन घेते आता मी. ते बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित दाबटीप देऊन घ्यायची. त्यानंतर आता आपल्या गळ्याला घ्यायचे टीप मारायला, त्यासाठी व्यवस्थित गळा देखील सेट करून घ्यायचा आहे. हे बघा, आणि आता व्यवस्थित टीप मारत आणायची आपल्याला. कापड व्यवस्थित सेट करायचे, मध्ये कुठे गेले असेल, फोल्ड झालेलं असेल तर ते व्यवस्थित सेट करून घ्यायचे. हे बघा, अशा पद्धतीने. हे बघा, जिथं टर्न येईल ना, जिथं म्हणजे आपला गळ्याचा जो पॉईंट आहे तिथं व्यवस्थित टर्न करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित टर्न करून मग आपल्याला टीप मारायची. हे बघा, अशा पद्धतीने आता मी गळ्याला टीप मारून घेतली पूर्ण व्यवस्थित सेट करून. माझी टीप मारून झाली आहे. आता आपल्याला जो भाग आहे म्हणजे जे ब्लाऊज पीस आहे ते अस्तरला जॉईन करून घ्यायचं आहे चौबाजूनी. हे बघा, मी आता अस्तरला ब्लाऊज पीस जॉईन करून घेते.
हे बघा अशा पद्धतीने. आता ह्या साईडचं पण जॉईन करून घेते मी, दोन्ही बाजूचं मी जॉईन करून घेते. व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे, कापड कुठेही जमा होऊ द्यायचं नाही आपल्याला. त्यानंतर आता आपण एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कट करून टाकू. व्यवस्थित कट करून घ्यायचे सर्व कापड. हे बघा मी आता सर्व कापड कट करून घेतले. आता आपल्याला याला बॅकला टक्स द्यायचा आहे, त्यासाठी मी शोल्डरचा सेंटर काढला आहे. त्या सेंटरपासून खाली आपल्याला अशी 4.5 ते 5 इंचावर अशी बॅकला टक्स मारून घ्यायचा आहे. डबल टिप देऊन घ्यायची त्यावर. ते बघा मी ह्या साईडने देखील टक्स मारून घेते. सेम शोल्डर फोल्ड करायचे आणि खालून दोन्ही टक्सचं माप घेऊन घ्यायचे, सारखेच आले पाहिजे, कमी जास्त नको व्हायला त्यासाठी. हे बघा व्यवस्थित लॉक करून आपल्याला मी आता टीप मारून घेतली बॅकला टक्ससाठी. आता आपल्याला ह्या गळ्याला मी लेस बसवणार आहे. तुम्ही पाहिजे तर कोणती देखील लेस बसवू शकता. हे बघा मी हीच अशी गोल्डन कलरची पायपिंगची लेस घेते, कारण पिसाव गोल्डन लाईन आहे, त्यासाठी मी असं गोल्डनची लेस घेते. हे बघा आता व्यवस्थित ठेवून घ्यायची आपल्याला ही लेस. तर व्यवस्थित टीप मारून घ्यायची. कुठेही आपल्याला ती बाहेर म्हणजे येऊ द्यायची नाही, फिनिशिंगमध्ये दिसली पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित आणि सावकाश पद्धतीने आपल्याला टीप मारून घ्यायची. आता जिथं बघा हा पॉईंट आहे आपला पानगळ्याचा, तिथं व्यवस्थित अशी थोडीशी दुमडून घ्यायची ती लेस आपल्याला, म्हणजे आपल्याला तिथं टर्न मारायचं आहे ना, त्यासाठी असं व्यवस्थित अशी दुमडून आणि मग आपल्याला त्यावर टीप मारायची. हे बघा मी अशी व्यवस्थित दुमडती ती आणि आता त्यावर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला तर टर्न घ्यायचे आणि व्यवस्थित सेट करून आता टीप मारून घ्यायची आपल्याला, कारण आपण जर सरळ लावून दिली तर तो म्हणजे जिथं आपला पॉईंट आहे तो तिथं दिसून येणार नाही, वेगळाच आकार तयार होईल. त्यासाठी व्यवस्थित आपल्याला तिथं लेस थोडी दुमडून घ्यायची आहे आणि टर्न मारून अशी. आता मी पूर्ण लेस अशी एक साईडने पूर्ण एक साईडने जॉईन केली आहे, तर दुसऱ्या साईडने देखील अशी जॉईन करून घेते.
खूप छान वाटते ही लेस. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही दुसरी देखील डिझाईन्स वगैरे लेस लावू शकता, पण मी पीस असं त्याच्यावर गोल्डन लाईन असल्यामुळे ही लेस लावली आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपलं पानगळा तयार झाला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. ताईंनो, हे बघा, खूप छान फिनिशिंग आली आहे. आपण ती लेस लावली त्यामुळे, कारण मॅच झालं आहे ते गोल्डन लाईनवर ते गोल्डन. हे बघा, अशा पद्धतीने मी तुम्हाला फोल्ड करून देखील दाखवते. हे बघा, किती छान गळ्याचा आकार दिसतोय. धन्यवाद.